हॅलो मैत्रिणींनो, lagnanantarhoilch prem या मालिकेच्या आजच्या शुक्रवार सोळा मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. काव्या तिच्या रूममध्ये असते, तिला खूप राग आलेला असतो. तेवढ्यात विक्रम तिला मनवण्यासाठी दरवाजावर नॉकनॉक करतो आणि आतमध्ये येतो. तर काव्याला वाटतं की पार्थच आलाय आणि ती चक्क विक्रमवरच जोरात उशी फेकून मारते. विक्रम चांगलाच दचकतो. काव्या हे पाहते की पार्थ नाही तर विक्रमलाच तिने उशी फेकून मारली आहे आणि ती सुद्धा खूप घाबरते. तेव्हा विक्रम हा रागारागाने पाहू लागतो. काव्याला वाटतं की आपण खूप मोठी चूक केली आहे, चक्क विक्रमलाच उशी फेकून मारली. तर विक्रम सुद्धा चिडण्याचं नाटक करतो. काव्या त्याला सॉरी म्हणते. तर विक्रम हा चेहरा रागीट करून तिच्याकडे एकटक पाहत राहतो. काव्या विचारते, तुम्हाला लागलं का? तर विक्रम हा आश्चर्य झाल्याचं नाटक करतो. तर इकडे मानिनी ही खूप चिडलेली असते आणि नंदिनीला म्हणते की आज काव्या जे काही वागली ते अपेक्षितच होतं, ती नेहमीच चिडचिड करते. जर ती चिडली नसती, रागावली नसती तर मला आश्चर्य वाटलं असतं, परंतु या जीवाचं काय? जीवा हा का इतका रागराग दाखवतोय, का चिडल्यासारखं वागतोय? नंदिनीशी लग्न त्याने स्वतःच्या मर्जीने केलं ना, स्वतः त्याने नंदिनीला बायको म्हणून स्वीकारले ना, मग तो का इतका रागराग करतोय? मला तर वाटलं होतं की तो आपल्या टीममध्ये येईल, परंतु तो असं वागतोय हे मला काही पटलेलं नाहीये. तो असं का वागतोय याचं उत्तर मला मिळालंच पाहिजे. जीवाला काय उत्तर द्यावं हे समजत नाही. तर नंदिनीला सुद्धा प्रश्न पडतो. मंजू ही वसू आत्याला म्हणते, आता खरा तमाशा होईल. तर वसू आत्या सांगते, हो पहा यापुढे काय काय होतं आणि मी काय काय करते. तर इकडे जीवाला काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. नंदिनी म्हणते, मी जाते आणि काव्याला समजावते, काव्या बाबांना काहीबाही बोलू शकते. तर मंजू आणि वसू आत्याला खूप आनंद झालेला असतो की आता चांगलाच धिंगाणा पाहायला मिळेल. तेव्हा नंदिनी ही काव्याला समजवायला जाऊ लागते. तर पार्थ तिला थांबवतो आणि म्हणतो, थांबा, मला बाबांवर विश्वास आहे, ते नक्कीच काव्याला समजावतील, तुम्ही कुठेही जाऊ नका. त्यावेळेस काव्या ही खूप चिडलेली आहे तर जीवासुद्धा चिडलेला आहे. यावरून मानिनी ही जीवाला जाब विचारते, तू का चिडलाय? मला तर काही कळतच नाहीये. आम्ही सगळे एका टीममध्ये आहोत, फक्त पार्थ आणि नंदिनी या दोघांनीच ही सरप्राईज पार्टी नाही ठरवली, तर मी सुद्धा त्यांच्या टीममध्ये आहे. मिथुन म्हणतो, हो मी सुद्धा त्यांच्याच टीममध्ये आहे, माझ्यावर पण चीड, वसू आत्या सुद्धा त्यांच्या टीमवर आहे, त्यांच्यावर चीड. आम्ही सगळ्यांनी ही सरप्राईज पार्टी ठरवली होती तुमच्या आनंदासाठी आणि तुम्ही दोघे असे का वागताय? त्यामुळे जीवा हा गप्प बसतो. तर वसू आत्या ही नंदिनीला विचारते, नंदिनी हे काय सुरू आहे? काव्या ही कायम चिडलेली का असते? दुसऱ्याच्या आनंदात तिला आनंद मानता येत नाही का? कायम कडू कारल्यासारखं ती वागत असते आणि सगळ्यांच्या आनंदाचा हिरमोड करत असते. नंदिनीला वाईट वाटतं आणि काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. वसू आत्या म्हणते, आता ती विक्रमचं सुद्धा ऐकणार नाही, माझा भाऊ हा साधा भोळा आहे, त्याला सुद्धा ती काही वाईट बोलेल असंच मला वाटतंय. त्यामुळे मानिनीलाही खूप राग येतो.
तर इकडे काव्या ही विक्रमला सॉरी म्हणते, सॉरी काका, मला वाटलं की पार्थ आहे म्हणून मी तुम्हाला उशी फेकून मारली. तर विक्रम म्हणतो, पाहिलंच ना, इतकी जड उशी मला फेकून मारली, किती मोठी कोच पडलीये, रक्त बंबाळ झालो मी, सगळीकडे रक्त सांडलंय माझं. हे ऐकून काव्या हसू लागते. विक्रम सुद्धा खूप खुश होतो. विक्रम म्हणतो, ही काव्या मला पाहिजे, छान स्माईल करणारी, उगाचच नाकावर राग ठेवणारी नाही. तू असं का करतेस, असंच आनंदी राहायला हवं. तर काव्या म्हणते, काका तुम्हाला माहीत नाहीये, या घरात माझ्या आनंदाला नेहमी विरजण पडतं, माझं हसू हे नेहमी नष्ट केलं जातं. तर विक्रम हा काव्याला समजावून सांगतो, तू कधी बहिणाबाईंच्या कविता वाचल्यात का? काव्या हो म्हणते. काका तिला समजावून सांगतात, माणसाने स्वतःचा आनंद हा एखाद्या मंदिरावर फडकणाऱ्या झेंड्यासारखा ठेवावा, संपूर्ण जगाला दिसणारा, आनंदी असणारा, परंतु स्वतःचं दुःख हे त्या मंदिरातल्या छोट्याशा दिव्यासारखं असावं, मिनमिनतं. जर तू स्वतःचं दुःख संपूर्ण जगासमोर मांडत बसली ना तर जग त्याची मस्करी करेल, चेष्टा करेल. पण त्याच वेळेस तू आनंद वाटलास, तू स्वतःला सांगितलंस की मी आनंदी आहे, सुखी आहे, तर तो दिवस नक्कीच येईल ज्या दिवशी तू खरंच सुखी होशील, आनंदी होशील. काव्याला ही गोष्ट पटते. विक्रम तिला विचारतो, आता बाहेर येशील ना? काव्या म्हणते, हो, मी रेडी होऊन येते आणि मी केकसुद्धा कट करेल. विक्रमला खूप आनंद होतो. जाता जाता तो काव्याला विचारतो, आणि तो तुझा मित्र आहे ना, मी मैत्रिणीचा मित्र, त्याला सरप्राईज पार्टी दिल्याबद्दल माफ कर. हे ऐकून काव्याला मोठा धक्काच बसतो. काव्याला आठवतं की ती पार्थ जेव्हा चिडला होता तेव्हा विक्रमकडे सल्ला मागायला गेली होती आणि त्याला खोटं सांगितलं होतं की माझ्या मैत्रिणीचा मित्र चिडलेला आहे. ती विचारते, काका तुम्हाला माहीत होतं का त्या दिवशी मी पार्थबद्दल बोलत होते? विक्रम हो म्हणतो. त्यामुळे काव्या ही चांगलीच लाजते. तर इकडे वसू आणि मंजू या दोघींची कुजबूज सुरूच असते. मंजू म्हणते, पहा आता विक्रम दादा येतील आणि काव्या ही काही त्यांचं ऐकणार नाही. तर वसू आत्या म्हणते, हो ना, आता रम्या यायला हवी, तिच्यासमोरच हा सगळा तमाशा व्हायला हवा. पण नको काळजी करू, मी सुद्धा या पार्टीचा चांगलाच तमाशा करू शकते. घरातील सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. नंदिनी ही तशीच उभी असते. तर वसू आत्या तिला म्हणते, नंदिनी आता सोड, तुझी बहीण काही येणार नाही, ती नेहमी सगळ्यांच्या आनंदाचा हिरमोड करते, हे केक आपण ठेवून देऊया. तर पार्थ म्हणतो, थांबा, मला विश्वास आहे काव्या नक्कीच येईल. तेवढ्यात विक्रम हा काव्याला तेथे घेऊन येतो. काव्या ही केक कापण्यासाठी तयार असते. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. नंदिनी, पार्थ, मानिनी खुश होतात. तर वसू आत्याला मात्र जबर धक्काच बसतो. त्यानंतर पार्थ हा काव्याला म्हणतो, मी तुमच्यासाठी एक गिफ्ट आणलंय. तो काव्याचा फेवरेट परफ्यूम तिला गिफ्ट करतो. काव्याला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, तुम्हाला कोणी सांगितलं हा माझा फेवरेट परफ्यूम आहे? पार्थ म्हणतो, थोडा रिसर्च मी केला आणि मग नंदिनीची मदत घेतली.
हे पाहून काव्या तर खुश होते, पण जीवाला मात्र राग येतो. त्यानंतर नंदिनी ही सुद्धा जीवाला एक कपल वॉच भेट म्हणून देते. नंदिनीने जीवाला कपल वॉच दिली आहे हे पाहून काव्याची खूप जळफळाट होतो. तर जीवा काहीच बोलत नाही. मिथून विचारतो, नंदिनी ही तीच कपल वॉच आहे ना जी एक स्पेशल कपल वॉच कंपनीने लॉन्च केली आहे? नवरा बायकोचं भांडण झालं तर त्या एक एक बटन आहे. नंदिनी सांगते, हो याच्यामध्ये खूप स्पेशल फीचर्स आहेत. तेव्हा विक्रम म्हणतो, मानिनी आपण सुद्धा अशी कपल वॉच घ्यायला हवी. तर मानिनी लाजून म्हणते, आता मुलांचा विचार आपण करायला हवा आणि तुम्हाला काय रोमांस सुचतोय. तर मिथून सांगतो, नंदिनीला आपला कमी गोष्टी सांगितल्यात, जर आपल्याला आपल्या पार्टनरची आठवण आली तर त्यासाठी सुद्धा एक बटन आहे, त्याला बोलवायचं असलं तरी सुद्धा एक बटन आहे. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. पार्थ नंदिनी खुश असतात, घरातील सगळे खुश असतात. तर काव्या आणि जीवाचा चेहरा मात्र पडलेला असतो. वसू आत्या आता विचार करते, खरी काव्या बाहेर काढायला हवी. ती येते आणि काव्यावर चिडून म्हणते, किती वेळची चिकटपट्टीच काढत बसलीये, थांब मी केक बाहेर काढते. ती हे दोन्ही केक बाहेर काढते. तर यामध्ये काव्या, जीवा, पार्थ आणि नंदिनी यांचे कपल फोटो असतात आणि ते स्माईल करत असतात. नंदिनी विचारते, हे फोटो तर वेगळे दिसताय. तेव्हा मिथून सांगतो, हो तुमच्या ओरिजिनल फोटोमध्ये तुम्ही हसत नाही आहात, त्यामुळे मी, मी ए आयच्या मदतीने तुमच्या चेहऱ्यावर स्माईल आणलंय आणि आता खऱ्या आयुष्यात सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर स्माईल यायला हवं. हे ऐकून सर्वांनाच आनंद होतो. सगळेजण हे केक कापण्याची वाट पाहत असतात. तर पिहू म्हणते, तुम्ही चौघे एकत्र केक कापू नका, नंदिनी आणि जीवा, काव्या आणि पार्थ वेगवेगळे केक कापा, म्हणजे मला फोटोही काढता येतील आणि व्हिडिओसुद्धा शूट करता येईल. काव्या आणि जीवाला वाईट वाटतं, तर नंदिनी पार्थ मात्र खूप खुश होतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की काव्या पार्थला केक भरवत असेल तेव्हा वसुआत्याची बडबड सुरूच असणार. त्यामुळे काव्या रागारागाने तिच्या तोंडात केक भरवणार, तिचा अपमान करणार. त्यामुळे नंदिनी काव्यावर चिडून म्हणेल, वसुआत्याची माफी माग. तेव्हा काव्या म्हणेल, पार्थ माझा नवरा आहे, मी आणि पार्थ पाहून घेऊ की वसुआत्याची माफी मागायची की नाही, मला कोणी सांगायचं नाही. पार्थला चक्क काव्या नवरा म्हणाली, त्यामुळे जीवाला तर मोठा धक्का बसेल, परंतु पार्थ आणि नंदिनी खूप खुश होतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या शुक्रवार सोळा मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. काव्या तिच्या रूममध्ये असते, तिला खूप राग आलेला असतो. तेवढ्यात विक्रम तिला मनवण्यासाठी दरवाजावर नॉकनॉक करतो आणि आतमध्ये येतो. तर काव्याला वाटतं की पार्थच आलाय आणि ती चक्क विक्रमवरच जोरात उशी फेकून मारते. विक्रम चांगलाच दचकतो. काव्या हे पाहते की पार्थ नाही तर विक्रमलाच तिने उशी फेकून मारलीये आणि ती सुद्धा खूप घाबरते.
तेव्हा विक्रम हा रागारागाने पाहू लागतो. काव्याला वाटतं की आपण खूप मोठी चूक केली आहे, चक्क विक्रमलाच उशी फेकून मारली. तर विक्रमसुद्धा चिडण्याचं नाटक करतो. काव्या त्याला सॉरी म्हणते, तर विक्रम हा चेहरा रागीट करून तिच्याकडे एकटक पाहत राहतो. काव्या विचारते, तुम्हाला लागलं का? तर विक्रम हा आश्चर्य झाल्याचं नाटक करतो. तर इकडे मानिनी ही खूप चिडलेली असते आणि नंदिनीला म्हणते की आज काव्या जे काही वागली ते अपेक्षितच होतं, ती नेहमीच चिडचिड करते. जर ती चिडली नसती, रागावली नसती तर मला आश्चर्य वाटलं असतं, परंतु या जीवाचं काय? जीवा हा का इतका रागराग दाखवतोय, का चिडल्यासारखं वागतोय? नंदिनीशी लग्न त्याने स्वतःच्या मर्जीने केलं ना, स्वतः त्याने नंदिनीला बायको म्हणून स्वीकारलंय ना, मग तो का इतका रागराग करतोय? मला तर वाटलं होतं की तो आपल्या टीममध्ये येईल, परंतु तो असं वागतोय हे मला काही पटलेलं नाहीये. तो असं का वागतोय याचं उत्तर मला मिळालंच पाहिजे. जीवाला काय उत्तर द्यावं हे समजत नाही. तर नंदिनीला सुद्धा प्रश्न पडतो. मंजू ही वसू आत्याला म्हणते, आता खरा तमाशा होईल. तर वसू आत्या सांगते, हो पहा यापुढे काय काय होतं आणि मी काय काय करते. तर इकडे जीवाला काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. नंदिनी म्हणते, मी जाते आणि काव्याला समजावते, काव्या बाबांना काहीबाही बोलू शकते. तर मंजू आणि वसू आत्याला खूप आनंद झालेला असतो की आता चांगलाच धिंगाणा पाहायला मिळेल. तेव्हा नंदिनी ही काव्याला समजवायला जाऊ लागते, तर पार्थ तिला थांबवतो आणि म्हणतो, थांबा, मला बाबांवर विश्वास आहे, ते नक्कीच काव्याला समजावतील, तुम्ही कुठेही जाऊ नका. त्यावेळेस काव्या ही खूप चिडलेली आहे, तर जीवासुद्धा चिडलेला आहे. यावरून मानिनी ही जीवाला जाब विचारते, तू का चिडलाय? मला तर काही कळतच नाहीये. आम्ही सगळे एका टीममध्ये आहोत, फक्त पार्थ आणि नंदिनी या दोघांनीच ही सरप्राईज पार्टी नाही ठरवली, तर मी सुद्धा त्यांच्या टीममध्ये आहे. मिथुन म्हणतो, हो मी सुद्धा त्यांच्याच टीममध्ये आहे, माझ्यावर पण चीड, वसू आत्या सुद्धा त्यांच्या टीमवर आहे, त्यांच्यावर चीड. आम्ही सगळ्यांनी ही सरप्राईज पार्टी ठरवली होती तुमच्या आनंदासाठी आणि तुम्ही दोघे असे का वागताय? त्यामुळे जीवा हा गप्प बसतो. तर वसू आत्या ही नंदिनीला विचारते, नंदिनी हे काय सुरू आहे? काव्या ही कायम चिडलेली का असते? दुसऱ्याच्या आनंदात तिला आनंद मानता येत नाही का? कायम कडू कारल्यासारखं ती वागत असते आणि सगळ्यांच्या आनंदाचा हिरमोड करत असते. नंदिनीला वाईट वाटतं आणि काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. वसू आत्या म्हणते, आता ती विक्रमचं सुद्धा ऐकणार नाही, माझा भाऊ हा साधा भोळा आहे, त्याला सुद्धा ती काही वाईट बोलेल असंच मला वाटतंय. त्यामुळे मानिनीलाही खूप राग येतो. तर इकडे काव्या ही विक्रमला सॉरी म्हणते, सॉरी काका, मला वाटलं की पार्थ आहे म्हणून मी तुम्हाला उशी फेकून मारली. तर विक्रम म्हणतो, पाहिलंच ना, इतकी जड उशी मला फेकून मारली, किती मोठी कोच पडलीये, रक्त बंबाळ झालो मी, सगळीकडे रक्त सांडलंय माझं. हे ऐकून काव्या हसू लागते. विक्रम सुद्धा खूप खुश होतो. विक्रम म्हणतो, ही काव्या मला पाहिजे, छान स्माईल करणारी, उगाचच नाकावर राग ठेवणारी नाही.
तू असं का करतेस, असंच आनंदी राहायला हवं. तर काव्या म्हणते, काका तुम्हाला माहीत नाहीये, या घरात माझ्या आनंदाला नेहमी विरजण पडतं, माझं हसू हे नेहमी नष्ट केलं जातं. तर विक्रम हा काव्याला समजावून सांगतो, तू कधी बहिणाबाईंच्या कविता वाचल्यात का? काव्या हो म्हणते. काका तिला समजावून सांगतात, माणसाने स्वतःचा आनंद हा एखाद्या मंदिरावर फडकणाऱ्या झेंड्यासारखा ठेवावा, संपूर्ण जगाला दिसणारा, आनंदी असणारा, परंतु स्वतःचं दुःख हे त्या मंदिरातल्या छोट्याशा दिव्यासारखं असावं, मिनमिनतं. जर तू स्वतःचं दुःख संपूर्ण जगासमोर मांडत बसली ना तर जग त्याची मस्करी करेल, चेष्टा करेल. पण त्याच वेळेस तू आनंद वाटलास, तू स्वतःला सांगितलंस की मी आनंदी आहे, सुखी आहे, तर तो दिवस नक्कीच येईल ज्या दिवशी तू खरंच सुखी होशील, आनंदी होशील. काव्याला ही गोष्ट पटते. विक्रम तिला विचारतो, आता बाहेर येशील ना? काव्या म्हणते, हो, मी रेडी होऊन येते आणि मी केकसुद्धा कट करेल. विक्रमला खूप आनंद होतो. जाता जाता तो काव्याला विचारतो, आणि तो तुझा मित्र आहे ना, मी मैत्रिणीचा मित्र, त्याला सरप्राईज पार्टी दिल्याबद्दल माफ कर. हे ऐकून काव्याला मोठा धक्काच बसतो. काव्याला आठवतं की ती पार्थ जेव्हा चिडला होता तेव्हा विक्रमकडे सल्ला मागायला गेली होती आणि त्याला खोटं सांगितलं होतं की माझ्या मैत्रिणीचा मित्र चिडलेला आहे. ती विचारते, काका तुम्हाला माहीत होतं का त्या दिवशी मी पार्थबद्दल बोलत होते? विक्रम हो म्हणतो. त्यामुळे काव्या ही चांगलीच लाजते. तर इकडे वसू आणि मंजू या दोघींची कुजबूज सुरूच असते. मंजू म्हणते, पहा आता विक्रम दादा येतील आणि काव्या ही काही त्यांचं ऐकणार नाही. तर वसू आत्या म्हणते, हो ना, आता रम्या यायला हवी, तिच्यासमोरच हा सगळा तमाशा व्हायला हवा. पण नको काळजी करू, मी सुद्धा या पार्टीचा चांगलाच तमाशा करू शकते. घरातील सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. नंदिनी ही तशीच उभी असते. तर वसू आत्या तिला म्हणते, नंदिनी आता सोड, तुझी बहीण काही येणार नाही, ती नेहमी सगळ्यांच्या आनंदाचा हिरमोड करते, हे केक आपण ठेवून देऊया. तर पार्थ म्हणतो, थांबा, मला विश्वास आहे काव्या नक्कीच येईल. तेवढ्यात विक्रम हा काव्याला तेथे घेऊन येतो. काव्या ही केक कापण्यासाठी तयार असते. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. नंदिनी, पार्थ, मानिनी खुश होतात. तर वसू आत्याला मात्र जबर धक्काच बसतो. त्यानंतर पार्थ हा काव्याला म्हणतो, मी तुमच्यासाठी एक गिफ्ट आणलंय. तो काव्याचा फेवरेट परफ्यूम तिला गिफ्ट करतो. काव्याला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, तुम्हाला कोणी सांगितलं हा माझा फेवरेट परफ्यूम आहे? पार्थ म्हणतो, थोडा रिसर्च मी केला आणि मग नंदिनीची मदत घेतली. हे पाहून काव्या तर खुश होते, पण जीवाला मात्र राग येतो. त्यानंतर नंदिनी ही सुद्धा जीवाला एक कपल वॉच भेट म्हणून देते. नंदिनीने जीवाला कपल वॉच दिली आहे हे पाहून काव्याची खूप जळफळाट होतो. तर जीवा काहीच बोलत नाही. मिथून विचारतो, नंदिनी ही तीच कपल वॉच आहे ना जी एक स्पेशल कपल वॉच कंपनीने लॉन्च केली आहे? नवरा बायकोचं भांडण झालं तर त्या एक, एक बटन आहे. नंदिनी सांगते, हो, याच्यामध्ये खूप स्पेशल फीचर्स आहेत. तेव्हा विक्रम म्हणतो, मानिनी आपण सुद्धा अशी कपल वॉच घ्यायला हवी. तर मानिनी लाजून म्हणते, आता मुलांचा विचार आपण करायला हवा आणि तुम्हाला काय रोमांस सुचतोय. तर मिथून सांगतो, नंदिनीला आपला कमी गोष्टी सांगितल्यात, जर आपल्याला आपल्या पार्टनरची आठवण आली तर त्यासाठी सुद्धा एक बटन आहे, त्याला बोलवायचं असलं तरी सुद्धा एक बटन आहे. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. पार्थ नंदिनी खुश असतात, घरातील सगळे खुश असतात. तर काव्या आणि जीवाचा चेहरा मात्र पडलेला असतो. वसू आत्या आता विचार करते, खरी काव्या बाहेर काढायला हवी. ती येते आणि काव्यावर चिडून म्हणते, किती वेळची चिकटपट्टीच काढत बसलीये, थांब मी केक बाहेर काढते. ती हे दोन्ही केक बाहेर काढते. तर यामध्ये काव्या, जीवा, पार्थ आणि नंदिनी यांचे कपल फोटो असतात आणि ते स्माईल करत असतात. नंदिनी विचारते, हे फोटो तर वेगळे दिसताय. तेव्हा मिथून सांगतो, हो तुमच्या ओरिजिनल फोटोमध्ये तुम्ही हसत नाही आहात, त्यामुळे मी, मी ए आयच्या मदतीने तुमच्या चेहऱ्यावर स्माईल आणलंय आणि आता खऱ्या आयुष्यात सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर स्माईल यायला हवं. हे ऐकून सर्वांनाच आनंद होतो. सगळेजण हे केक कापण्याची वाट पाहत असतात. तर पिहू म्हणते, तुम्ही चौघे एकत्र केक कापू नका, नंदिनी आणि जीवा, काव्या आणि पार्थ वेगवेगळे केक कापा, म्हणजे मला फोटोही काढता येतील आणि व्हिडिओसुद्धा शूट करता येईल. काव्या आणि जीवाला वाईट वाटतं, तर नंदिनी पार्थ मात्र खूप खुश होतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की काव्या पार्थला केक भरवत असेल तेव्हा वसुआत्याची बडबड सुरूच असणार. त्यामुळे काव्या रागारागाने तिच्या तोंडात केक भरवणार, तिचा अपमान करणार. त्यामुळे नंदिनी काव्यावर चिडून म्हणेल, वसुआत्याची माफी माग. तेव्हा काव्या म्हणेल, पार्थ माझा नवरा आहे, मी आणि पार्थ पाहून घेऊ की वसुआत्याची माफी मागायची की नाही, मला कोणी सांगायचं नाही. पार्थला चक्क काव्या नवरा म्हणाली, त्यामुळे जीवाला तर मोठा धक्का बसेल, परंतु पार्थ आणि नंदिनी खूप खुश होतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या शुक्रवार सोळा मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. काव्या तिच्या रूममध्ये असते, तिला खूप राग आलेला असतो. तेवढ्यात विक्रम तिला मनवण्यासाठी दरवाजावर नॉकनॉक करतो आणि आतमध्ये येतो. तर काव्याला वाटतं की पार्थच आलाय आणि ती चक्क विक्रमवरच जोरात उशी फेकून मारते. विक्रम चांगलाच दचकतो. काव्या हे पाहते की पार्थ नाही तर विक्रमलाच तिने उशी फेकून मारली आहे आणि ती सुद्धा खूप घाबरते. तेव्हा विक्रम हा रागारागाने पाहू लागतो. काव्याला वाटतं की आपण खूप मोठी चूक केली आहे, चक्क विक्रमलाच उशी फेकून मारली. तर विक्रम सुद्धा चिडण्याचं नाटक करतो. काव्या त्याला सॉरी म्हणते, तर विक्रम हा चेहरा रागीट करून तिच्याकडे एकटक पाहत राहतो. काव्या विचारते, तुम्हाला लागलं का? तर विक्रम हा आश्चर्य झाल्याचं नाटक करतो. तर इकडे मानिनी ही खूप चिडलेली असते आणि नंदिनीला म्हणते की आज काव्या जे काही वागली ते अपेक्षितच होतं, ती नेहमीच चिडचिड करते.
जर ती चिडली नसती, रागावली नसती तर मला आश्चर्य वाटलं असतं, परंतु या जीवाचं काय? जीवा हा का इतका रागराग दाखवतोय, का चिडल्यासारखं वागतोय? नंदिनीशी लग्न त्याने स्वतःच्या मर्जीने केलं ना, स्वतः त्याने नंदिनीला बायको म्हणून स्वीकारलंय ना, मग तो का इतका रागराग करतोय? मला तर वाटलं होतं की तो आपल्या टीममध्ये येईल, परंतु तो असं वागतोय हे मला काही पटलेलं नाहीये. तो असं का वागतोय याचं उत्तर मला मिळालंच पाहिजे. जीवाला काय उत्तर द्यावं हे समजत नाही, तर नंदिनीला सुद्धा प्रश्न पडतो. मंजू ही वसू आत्याला म्हणते, आता खरा तमाशा होईल. तर वसू आत्या सांगते, हो पहा यापुढे काय काय होतं आणि मी काय काय करते. तर इकडे जीवाला काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. नंदिनी म्हणते, मी जाते आणि काव्याला समजावते, काव्या बाबांना काहीबाही बोलू शकते. तर मंजू आणि वसू आत्याला खूप आनंद झालेला असतो की आता चांगलाच धिंगाणा पाहायला मिळेल. तेव्हा नंदिनी ही काव्याला समजवायला जाऊ लागते, तर पार्थ तिला थांबवतो आणि म्हणतो, थांबा, मला बाबांवर विश्वास आहे, ते नक्कीच काव्याला समजावतील, तुम्ही कुठेही जाऊ नका. त्यावेळेस काव्या ही खूप चिडलेली आहे, तर जीवासुद्धा चिडलेला आहे. यावरून मानिनी ही जीवाला जाब विचारते, तू का चिडलाय? मला तर काही कळतच नाहीये. आम्ही सगळे एका टीममध्ये आहोत, फक्त पार्थ आणि नंदिनी या दोघांनीच ही सरप्राईज पार्टी नाही ठरवली, तर मी सुद्धा त्यांच्या टीममध्ये आहे. मिथुन म्हणतो, हो मी सुद्धा त्यांच्याच टीममध्ये आहे, माझ्यावर पण चीड, वसू आत्या सुद्धा त्यांच्या टीमवर आहे, त्यांच्यावर चीड. आम्ही सगळ्यांनी ही सरप्राईज पार्टी ठरवली होती तुमच्या आनंदासाठी आणि तुम्ही दोघे असे का वागताय? त्यामुळे जीवा हा गप्प बसतो. तर वसू आत्या ही नंदिनीला विचारते, नंदिनी हे काय सुरू आहे? काव्या ही कायम चिडलेली का असते? दुसऱ्याच्या आनंदात तिला आनंद मानता येत नाही का? कायम कडू कारल्यासारखं ती वागत असते आणि सगळ्यांच्या आनंदाचा हिरमोड करत असते. नंदिनीला वाईट वाटतं आणि काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. वसू आत्या म्हणते, आता ती विक्रमचं सुद्धा ऐकणार नाही, माझा भाऊ हा साधा भोळा आहे, त्याला सुद्धा ती काही वाईट बोलेल असंच मला वाटतंय. त्यामुळे मानिनीलाही खूप राग येतो. तर इकडे काव्या ही विक्रमला सॉरी म्हणते, सॉरी काका, मला वाटलं की पार्थ आहे म्हणून मी तुम्हाला उशी फेकून मारली. तर विक्रम म्हणतो, पाहिलंच ना, इतकी जड उशी मला फेकून मारली, किती मोठी कोच पडलीये, रक्त बंबाळ झालो मी, सगळीकडे रक्त सांडलंय माझं. हे ऐकून काव्या हसू लागते. विक्रम सुद्धा खूप खुश होतो. विक्रम म्हणतो, ही काव्या मला पाहिजे, छान स्माईल करणारी, उगाचच नाकावर राग ठेवणारी नाही. तू असं का करतेस, असंच आनंदी राहायला हवं. तर काव्या म्हणते, काका तुम्हाला माहीत नाहीये, या घरात माझ्या आनंदाला नेहमी विरजण पडतं, माझं हसू हे नेहमी नष्ट केलं जातं. तर विक्रम हा काव्याला समजावून सांगतो, तू कधी बहिणाबाईंच्या कविता वाचल्यात का? काव्या हो म्हणते. काका तिला समजावून सांगतात, माणसाने स्वतःचा आनंद हा एखाद्या मंदिरावर फडकणाऱ्या झेंड्यासारखा ठेवावा, संपूर्ण जगाला दिसणारा, आनंदी असणारा, परंतु स्वतःचं दुःख हे त्या मंदिरातल्या छोट्याशा दिव्यासारखं असावं, मिनमिनतं.
जर तू स्वतःचं दुःख संपूर्ण जगासमोर मांडत बसली ना तर जग त्याची मस्करी करेल, चेष्टा करेल. पण त्याच वेळेस तू आनंद वाटलास, तू स्वतःला सांगितलंस की मी आनंदी आहे, सुखी आहे, तर तो दिवस नक्कीच येईल ज्या दिवशी तू खरंच सुखी होशील, आनंदी होशील. काव्याला ही गोष्ट पटते. विक्रम तिला विचारतो, आता बाहेर येशील ना? काव्या म्हणते, हो, मी रेडी होऊन येते आणि मी केकसुद्धा कट करेल. विक्रमला खूप आनंद होतो. जाता जाता तो काव्याला विचारतो, आणि तो तुझा मित्र आहे ना, मी मैत्रिणीचा मित्र, त्याला सरप्राईज पार्टी दिल्याबद्दल माफ कर. हे ऐकून काव्याला मोठा धक्काच बसतो. काव्याला आठवतं की ती पार्थ जेव्हा चिडला होता तेव्हा विक्रमकडे सल्ला मागायला गेली होती आणि त्याला खोटं सांगितलं होतं की माझ्या मैत्रिणीचा मित्र चिडलेला आहे. ती विचारते, काका तुम्हाला माहीत होतं का त्या दिवशी मी पार्थबद्दल बोलत होते? विक्रम हो म्हणतो. त्यामुळे काव्या ही चांगलीच लाजते. तर इकडे वसू आणि मंजू या दोघींची कुजबूज सुरूच असते. मंजू म्हणते, पहा आता विक्रम दादा येतील आणि काव्या ही काही त्यांचं ऐकणार नाही. तर वसू आत्या म्हणते, हो ना, आता रम्या यायला हवी, तिच्यासमोरच हा सगळा तमाशा व्हायला हवा. पण नको काळजी करू, मी सुद्धा या पार्टीचा चांगलाच तमाशा करू शकते. घरातील सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. नंदिनी ही तशीच उभी असते. तर वसू आत्या तिला म्हणते, नंदिनी आता सोड, तुझी बहीण काही येणार नाही, ती नेहमीच सगळ्यांच्या आनंदाचा हिरमोड करते, हे केक आपण ठेवून देऊया. तर पार्थ म्हणतो, थांबा, मला विश्वास आहे काव्या नक्कीच येईल. तेवढ्यात विक्रम हा काव्याला तेथे घेऊन येतो. काव्या ही केक कापण्यासाठी तयार असते. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. नंदिनी, पार्थ, मानिनी खुश होतात. तर वसू आत्याला मात्र जबर धक्काच बसतो. त्यानंतर पार्थ हा काव्याला म्हणतो, मी तुमच्यासाठी एक गिफ्ट आणलंय. तो काव्याचा फेवरेट परफ्यूम तिला गिफ्ट करतो. काव्याला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, तुम्हाला कोणी सांगितलं हा माझा फेवरेट परफ्यूम आहे? पार्थ म्हणतो, थोडा रिसर्च मी केला आणि मग नंदिनीची मदत घेतली. हे पाहून काव्या तर खुश होते, पण जीवाला मात्र राग येतो. त्यानंतर नंदिनी ही सुद्धा जीवाला एक कपल वॉच भेट म्हणून देते. नंदिनीने जीवाला कपल वॉच दिली आहे हे पाहून काव्याची खूप जळफळाट होतो. तर जीवा काहीच बोलत नाही. मिथून विचारतो, नंदिनी ही तीच कपल वॉच आहे ना जी एक स्पेशल कपल वॉच कंपनीने लॉन्च केली आहे? नवरा बायकोचं भांडण झालं तर त्या एक, एक बटन आहे. नंदिनी सांगते, हो, याच्यामध्ये खूप स्पेशल फीचर्स आहेत. तेव्हा विक्रम म्हणतो, मानिनी आपण सुद्धा अशी कपल वॉच घ्यायला हवी. तर मानिनी लाजून म्हणते, आता मुलांचा विचार आपण करायला हवा आणि तुम्हाला काय रोमांस सुचतोय. तर मिथून सांगतो, नंदिनीला आपला कमी गोष्टी सांगितल्यात, जर आपल्याला आपल्या पार्टनरची आठवण आली तर त्यासाठी सुद्धा एक बटन आहे, त्याला बोलवायचं असलं तरी सुद्धा एक बटन आहे. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. पार्थ, नंदिनी खुश असतात, घरातील सगळे खुश असतात. तर काव्या आणि जीवाचा चेहरा मात्र पडलेला असतो. वसू आत्या आता विचार करते, खरी काव्या बाहेर काढायला हवी.
ती येते आणि काव्यावर चिडून म्हणते, किती वेळची चिकटपट्टीच काढत बसलीये, थांब मी केक बाहेर काढते. ती हे दोन्ही केक बाहेर काढते. तर यामध्ये काव्या, जीवा, पार्थ आणि नंदिनी यांचे कपल फोटो असतात आणि ते स्माईल करत असतात. नंदिनी विचारते, हे फोटो तर वेगळे दिसताय. तेव्हा मिथून सांगतो, हो तुमच्या ओरिजिनल फोटोमध्ये तुम्ही हसत नाही आहात, त्यामुळे मी, मी ए आयच्या मदतीने तुमच्या चेहऱ्यावर स्माईल आणलंय आणि आता खऱ्या आयुष्यात सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर स्माईल यायला हवं. हे ऐकून सर्वांनाच आनंद होतो. सगळेजण हे केक कापण्याची वाट पाहत असतात. तर पिहू म्हणते, तुम्ही चौघे एकत्र केक कापू नका, नंदिनी आणि जीवा, काव्या आणि पार्थ वेगवेगळे केक कापा, म्हणजे मला फोटोही काढता येतील आणि व्हिडिओसुद्धा शूट करता येईल. काव्या आणि जीवाला वाईट वाटतं, तर नंदिनी पार्थ मात्र खूप खुश होतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की काव्या पार्थला केक भरवत असेल तेव्हा वसुआत्याची बडबड सुरूच असणार. त्यामुळे काव्या रागारागाने तिच्या तोंडात केक भरवणार, तिचा अपमान करणार. त्यामुळे नंदिनी काव्यावर चिडून म्हणेल, वसुआत्याची माफी माग. तेव्हा काव्या म्हणेल, पार्थ माझा नवरा आहे, मी आणि पार्थ पाहून घेऊ की वसुआत्याची माफी मागायची की नाही, मला कोणी सांगायचं नाही. पार्थला चक्क काव्या नवरा म्हणाली, त्यामुळे जीवाला तर मोठा धक्का बसेल, परंतु पार्थ आणि नंदिनी खूप खुश होतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.